येता.
हे पडदा. ओके.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आपल्यासोबत आहेत श्रीकृष्ण राडकर. आपण S T twenty four news या यूट्यूब चॅनलवर एस टी कर्मचाऱ्यांसाठी एकत्र आलेलो आहोत. त्यासोबतच आपण सध्या ज्या गोष्टी वारंवार लक्षात घेणार आहोत किंवा त्यावर चर्चा घेणार आहोत किंवा ते विषयात विषय त्या गोष्टींचा घेणार आहोत, तो आहे एस टी कर्मचाऱ्यांचा. एस टी कर्मचाऱ्यांचे जे सामान्यापासून खूप महत्त्वाचे विषयाचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांमध्ये सुद्धा आपण लक्ष घालणार आहोत. तर मी सर्वप्रथम राडकर साहेबांचं अभिनंदन करतो आणि स्वागत करतो की आपल्या या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी झालात. साहेब, की एक आजचा ज्वलंत प्रश्न घेतोय पहिल्यांदीच आणि थेट मुद्द्यामध्ये हात घालतोय. आज चोवीस तारखेला एक पत्र निघालं होतं की पाच वेतनवाढीऐवजी तीन वेतनवाढी नाही का कर्मचाऱ्यांच्या कमी केल्या जाऊ शकतात, म्हणजे आहे त्यापेक्षा कमी केल्या जाऊ शकतात किंवा भविष्यातल्या तीन रोखल्या जाऊ शकतात. अशा अशा संदर्भाचं एक पत्रक आलेलं आहे, त्याविषयी आपलं मत काय आहे?
खरं तर एस टी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या अडचणीवर किंवा वेगवेगळ्या समस्यावर ज्या काही पूर्वीपासून एस टी कर्मचाऱ्यांच्या सोबत राजकारण करणाऱ्या किंवा एस टी कर्मचाऱ्यांच्या पावत्या फाडून त्यांच्या जीवावर राज करणाऱ्या संघटना आहेत, अशा संघटनेनं अशा परिपत्रकाच्या विरोधात ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. हे जे परिपत्रक आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निघालेलं आहे. खरं पाहिलं तर पाच रुपयाचा जरी कुठला एखादा अपराध कंडक्टरच्या हातानं नजर चुकीनं झाला तरी त्या कंडक्टरला त्याची शिक्षा म्हणून पाच ऐवजी आता पूर्वीच्या काळी त्याला जास्तीची शिक्षा दिली जाते, आज तीन तरी कमीत कमी वेतन वेतनवाढ जे होणार आहेत त्या रोखल्या जाव्यात किंवा तीन वेतनवाढ आजच्या काळातून कमी कराव्यात अशी शिक्षा आहे. ही साफ साफ चुकीची आहे. कुठंतरी महाराष्ट्रामध्ये आपण बेस्टची सेवा देणारे वाहक पाहतो, त्या वाहकांना कुठंच प्रवाशांचं जर तिकीट काढलेलं नसेल तर प्रवाशाला दंड दिला जातो, परंतु वाहकाला दंड दिला जात नाही. परंतु आज एस टी महामंडळमध्ये सर्रास चुकीची पद्धत आहे. महाराष्ट्रात एका बाजूनं एका वाहकाला तो न्याय आणि दुसऱ्या बाजूने एस टी महामंडळमध्ये हा न्याय सर्रास चुकीचा आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. खरं तर या गोष्टीवर संघटनांनी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे, परंतु संघटना याच्यावर कुठलीही भूमिका घेत नाहीत. संघटना फक्त वरवर राजकारण करायचं, डेपो लेवलवर राजकारण करायचं, आपल्या पुढाऱ्यापुरतं मर्यादित राजकारण ह्या भूमिका घेतात. त्यामुळे या गोष्टी साफ साफ चुकीच्या आहेत असं मला वाटतं.
ठीक आहे साहेब, आपल्याकडं सध्या चोवीस पंचवीस जण लाईव्ह आहेत आणि बरेच जण कमेंटही करतायत आणि हाही मुद्दा आहे की आपण भविष्यात तुम्ही घेताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि एक आपला जो मुख्य विषयाकडे वळूया की ज्या वेळेस एस टी कर्मचाऱ्यांची अपेक्षा असते की वेतनवाढ होईल किंवा आपल्या विविध भत्त्यांमध्ये वाढ होईल, आपल्या मूळ वेतनामध्ये वाढ होईल, असे दोन हजार सोळा ते वीस आणि वीस ते चोवीस या चार व या दोन जे आपले आर्थिक पूर्ण झाले पाहिजे होते ते झालेले नाहीत. तर भविष्यातली जी आपली नाही का मूळ मागणी आहेत की पस्तीस अधिक सहा टक्के वेतनवाढ आपल्याला मिळाली पाहिजे, विविध भत्त्यांमध्ये वाढ मिळाली पाहिजे, हे आपला एक पोर्शन आपलं काम आपण करत आहोत. पण त्यासोबतच इतर ज्या संघटना आहेत की त्या संघटना आज आपल्याला त्यांच्या त्यांच्या पद्धतीने एक कृती समिती स्थापन करणे, त्या त्यांच्या माध्यमातून आता मागचे नऊ आणि दहा जुलैचे एक आंदोलन झालंय, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
खरं पाहिलं तर ह्या नऊ आणि दहा जुलैच्या आंदोलनाच्या आधी एक ते दीड महिन्याखाली मुंबईमध्ये कृती समितीच्या माध्यमातून किंवा काँग्रेस आपल्या कामगार संघटनेच्या माध्यमातून एक आंदोलन झालं होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांनी घेतलेल्या मागण्या आणि आजच्या ज्या मागण्या याच्यात फरक आहे. आणि आज जरी कृती समिती दाखवत असली की राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ, एका बाजूनं राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ मागायची, दुसऱ्या बाजूनं अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी रुपयाची जे काही फरक आहे जे की ग्रेड पेच्या स्वरूपात मागायचा, तिसऱ्या बाजूनं पाच चार अडीच मागायचे, हे सर्व गोलमाल करणारे विषय. जर तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मागत असाल तर त्याच्यामध्ये सर्व काय आलं ना. तुम्ही मॅक्झिमम वेतन आणि मिनिमम वेतन म्हणजे जे काही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना कमीत कमी सुरुवातीचं वेतन आहे ते मागत आहात म्हणतात, त्या दिवशी संदीप भाऊन सांगितलं, आणि जे काही जास्तीत जास्त बेसिक आहे ते सुद्धा मागत आहात म्हणतात. मग त्याच्यामध्ये जर सर्व येत असेल तर ह्या ज्या अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासचा गोष्ट आहे विषय किंवा पाच चार अडीचा विषय, हा विषय घ्यायची गरजच नाही. कारण राज्य सरकार तुमच्याकडे बघत असताना सर्व वेगवेगळे विषय जर आले तर जे राज्य सरकारला योग्य वाटेल त्या विषयाला हात घालून राज्य सरकार त्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पाच चार अडीचचा विषय जो आहे तो विषय राज्य सरकारसाठी खूप सोपा विषय.
त्यामुळे त्यामुळे मित्रांनो, खरंच कृती समितीला जर कामगारासाठी ठोस भूमिका घ्यायची असेल, देर आहे दुरुस्त आहे, कृती समिती झाली स्वागत आहे, त्यांनी कामगारासाठी लढत आहे त्याबद्दल सुद्धा स्वागत आहे. जर कृती समितीनं राज्य सरकारप्रमाणे अजून ठोसपणे ठोसपणे भूमिका घेऊन पगारवाढ मागितली तर माझा सुद्धा त्यांना जाहीर पाठिंबा राहील. परंतु वेगवेगळ्या अँगलनं गोलमाल करण्याचा त्यांनी प्रयत्न करू नये. राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ आणि इतर भत्ते जे काय इतर मागण्या ते मागणं गरजेचं आहे.
बरं, ठीक आहे. की आपली एक त्याविषयी एक ठोस भूमिका आहे ती ती एक आपल्या सर्वांना समजलेली आहे की एकतर मागण्यांमध्ये सुधारणा व्हावी किंवा ती जी गोष्ट करणं आवश्यक आहे त्याच्यावर भर देण्यात यावा, असं आपलं नाही का स्पष्ट मत येत आहे. मग एकीकडे पडळकर साहेब आणि सदावर्ते साहेब हे सुद्धा एक संघटनात्मक बांधणी करून आता मागच्या मागच्या आंदोलनामध्ये त्यांची संघटनात्मक बांधणी एस टी मध्ये नव्हती, पण त्यांनी आता मधल्या काळामध्ये त्यांच्या संघटना अस्तित्वात आल्यात आणि त्यांनी सुद्धा आपल्या मागण्या प्रशासनाकडे शासनाकडे मांडलेल्या आहेत. त्या त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
खरं पाहिलं तर पडळकर साहेब असतील किंवा खोत साहेब असतील किंवा सदावर्ते साहेब यांचा अर्थार्थी एस टी कर्मचाऱ्याशी संबंध नाहीये. खरंच एस टी सोबत नाळ जुटलेला माणूस एस टी कर्मचाऱ्यांचा नेता असला पाहिजे. कारण पडळकर साहेब रात्रंदिवस एसी मध्ये राहतात, त्यांना दोन तीन लाख रुपये आज पगार आहे. राज्य सरकारचे लाखो कोटी रुपयाची त्यांना टेंडर मिळू शकतात आणि ते पक्षाच्या नेत्याच्या शब्दाच्या पलीकडे जाऊ शकत नाहीत. कारण त्यांना भविष्यात विधान परिषद असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टीची पक्षाकडून जी अपेक्षा आहे ती कामगारामुळे ते डावलणार नाही. दुसरी गोष्ट, सदावर्ते साहेब सदावर्ते साहेब हे राजकारणी नेतृत्व नाहीये, ते वकील आहेत. शेवटी त्यांच्या ऐनवेळी संपात येऊन त्यांनी कामगार एकजूट झालेले असताना कामगाराला योग्य ते पदरात पाडून देणं आवश्यक होतं, परंतु त्यांनी भलते सलते आश्वासन दिले, भलते सलते गप्पा मारल्या आणि खरं पाहिलं तर ज्यावेळेस काही कामगाराला मिळू शकत होतं ते त्यांना मिळवून घेता आलं नाही. त्यामुळे ते मागच्या काळात फेल गेलेत. त्यांनी आता कुठलं तरी लेटर देणं, कुठलं तरी कामगार सहानुभूती दाखवणं थांबवावं. सदावर्ते साहेब ज्या वेळेला संप उभा होता, ज्या वेळेला राज्य सरकार तुम्हाला चर्चेला बोलत होतं, तुम्ही त्यावेळेस शासनात नाही तर मसनात याच भूमिकेवर ठाम राहिला. तुम्ही दोन पावलं मागे आला असतात, अजून यापेक्षा जास्त कामगाराला काहीतरी मिळू शकलं असतं. आणि पडळकर साहेबांना त्यावेळेस सत्ता नव्हती, ज्यावेळेस सत्ता नव्हती त्यावेळेस पडळकर साहेब राजरोसपणे आझाद मैदानावर थांबले आणि आज सत्ता असताना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून काहीतरी मिळवून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. परंतु कुठंतरी एखाद्या दिवसाचा कुठंतरी आंदोलन पुकारायचं, आता ते आंदोलन होईल का नाही मला माहित नाही, पण सतरा तारखेच्या आधी कुठंतरी चर्चेला बोलविलं असं दाखवतील, सोळा तारखेला त्यांची चर्चा होईल, फोटो व्हायरल करतील आणि समाधानकारक चर्चा झाली, पुढे काहीतरी मार्ग निघेल. तुम्हाला कर्मचाऱ्यांना ठोस मिळवून द्यायचं असेल तर ठोसपणे भूमिका घेणं गरजेचं आहे. ही भूमिका घेत असताना कुठंतरी लिगली नोटीस देणं आणि पंचेचाळीस दिवस सरकारला विश्वासात घेण्याचा प्रयत्न करत, जर पंचेचाळीस दिवसात मार्ग नाही निघाला तर काय करायचं हे कामगाराला विचारून करणं गरजेचं आहे. पडळकर साहेबांची जी मागणी आहे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ ही योग्य मागणी किंवा वेगवेगळे भत्ते ही योग्य मागणी, त्याला मी सुद्धा सहमत आहे. परंतु जी एक दिवसाची भूमिका घेतली त्या भूमिकेला सहमत नाही. काही मिळवून द्यायचं असेल तर एक दिवसात सहज शक्य नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात पडळकर साहेब असतील किंवा सदावर्ते साहेब असतील, या लोकांनी कर्मचाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण थांबवावं. कृती समितीने सुद्धा काल अचानकपणे नाना पटोले असतील, रोहित पवार साहेब असतील किंवा वेगवेगळे लोक महाविकास आघाडीचे बोलवले. त्यांच्या काळात सहा महिने संप झाला, त्या नेत्यांनी त्यावेळेस का दिलं नाही? जर द्यायचं होतं, काल मोठमोठ्याले भाषण हाणू लागले, जर द्यायचं होतं तर त्याच वेळेस द्यायचं ना. त्यामुळे मित्रांनो हे लोक सर्रास आपल्यासोबत राजकारण करत आहेत. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्याचा नेता एसटी कर्मचाऱ्यामध्येच राहणारा, स्टाफ रूमला झोपणारा, जर फॅन खाली नाही जागा मिळाली तर काय परिस्थिती असते, बाथरूमला पाणी नसलं तर काय परिस्थिती असते, आंघोळीला पाणी नसलं तर काय परिस्थिती असते, गाडी बिडी झाली तर माणसं बसवून देताना काय परिस्थिती होते, या सर्व गोष्टीची जाण असणारा सर्वसामान्यामधील नेतृत्व असणं गरजेचं आहे. आणि एसटी कर्मचाऱ्यांना माझं सांगणं आहे, कुठंतरी मागणी मागत असताना सुद्धा सर्वांना विश्वासात घेऊन, मी आता जी मागणी मागत आहे अजून सुद्धा निवेदन दिलं नाही, मी वीस तारखेपर्यंत निवेदन देणार, परंतु अनेक डेपो डेपोला फिरलोय, सर्वांना विश्वासात घेऊन मी काम करतो, तसा विश्वासात घेऊन काम करणारा नेता असला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
ठीक आहे साहेब, की आपण जे विश्वासात घेण्याचं जे सुतोवाच वारंवार करतायत, पण त्या विश्वासात घेण्यामागं जो मूळ उद्देश जो आहे तो जो कुठेतरी दाबला जाणार नाही याकडे तुम्ही लक्ष द्यावं अशी विनंती करणार आहे मी. पण एकीकडं जो माझ्यासारखा सामान्य कामगार आहे की त्याला कोणत्याही संघटनेने आंदोलन करू किंवा कोणीही माझ्या पदरामध्ये चार रुपये वाढवून देऊ, मी त्यांचं स्वागतच करणार आहे. मात्र दुसरीकडं जो मूळ मुद्दा येतो की गेल्या अनेक दिवसापासूनचा जो वेतन आयोगाचा मागणी होती, वेतन आयोगाच्या धर्तीवर द्या किंवा वेतन आयोग द्या, तर त्याचं त्याचं सध्याचं वातावरण काय आहे त्या मागणीविषयी?
एसटी कर्मचारी एसटी कर्मचाऱ्यांना जर वर्ष सहा महिने किंवा जास्तीचा वेळ असता आणि सर्व संघटना एकत्रित असतात, ज्या काही कृती समिती झालेल्या आहेत, पडळकर साहेब असतील किंवा सदावर्ते साहेब असतील किंवा महाराज असतील किंवा मग माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता यांच्यासोबत असता आणि सर्व एकजूट होऊन जर संघर्ष करत असतील आणि राज्य सरकारची मानसिकता असेल तर सातवा वेतन आयोग मिळू शकला असता. परंतु आपल्याकडं केवळ आणि केवळ चाळीस ते पन्नास दिवस बाकी इथं आता सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतक्या कमी वेळात जी काही वेतन आयोगाच्या बाबतीत मागणी केली जात आहे काही लोकांकडून, ती मागणी साफ साफ चुकीची आहे. आपल्याला एक म्हणायचंय, जर मूळ बेसिक कुठल्याही माध्यमातून वाढत असेल तर सध्याच्या परिस्थितीमध्ये कामगार हा आर्थिक अडचणीत आहे. कुठल्या तरी परिस्थितीमधून मूळ बेसिक वाढवून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कर्मचाऱ्याची पगारवाढ होऊ शकते आणि त्या मुद्द्याला लक्ष केंद्रित करून आता खरं पाहिलं तर कृती समिती,
आता मूळ अगदी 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 एक महत्वाचा मुद्दा सांगितला तुम्ही की जे मूळ बेसिक वाढले पाहिजे. मग दुसरीकडं आपले जे प्रश्न जे पेंडिंग आहेत त्याच्यामध्ये मूळ बेसिकचा मुद्दा तर आहेच आहे. आपले जे भत्ते आहेत, अगदी चालक वाहकांच्या रात्रवस्ती भत्त्यामध्ये वाढ गरजेची आहे. किलोमीटर भत्ता आजही पैशामध्ये दिला जातो, दहा पैसे, पंधरा पैसे, वीस पैसे. त्याच्या एक हास्यात्मक गोष्ट वाटते की अशा गोष्टी ज्यावेळेस नाही का चालू आहेत, दुसरीकडं आपली जी मूळ एक खूप जुनी महत्वाची मागणी होती की कॅशलेस सिस्टीम आपल्याकडे आली पाहिजे, की आपण कॅशलेस पद्धतीने उपचार घेतला घेतले पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि इतर ज्या महत्वाच्या आपल्या मागण्या आहेत त्याच्याकडं सर्रास दुर्लक्ष केलं जात आहे आणि बऱ्याच वेळा त्या गोष्टी म्हणजे प्रश्न एक असतो, म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांचा दुर्लक्षित केलेला प्रश्न एक असतो, त्या प्रश्नाकडं थेट न पाहता, ते सोडवणीकडे न पाहता त्या प्रश्नाची टिंगल उडवली जाते बाहेरही आणि एसटीच्या आतही. एकीकडे ही एक परिस्थिती आहे आणि मूळ प्रश्न सोडवण्यासाठी कुठेही काहीही केलं जात नाही. त्याकडं म्हणजे असे असे कोणकोणते प्रश्न आहेत आपले की जसे मी आता तीन चार तुम्हाला प्रश्न सांगितले, तुम्ही कोणकोणत्या प्रश्नांकडे पाहताय? फक्त प्रश्न सांगा. आज आपण विचारांवर किंवा काय करायला हवं यापेक्षा आपले मूळ प्रश्न काय बाकी आहेत त्याचं त्याचं पुढं कसं होणार? त्यामुळेच आजच्या युट्यूबच्या चर्चासत्राला नाव दिलंय आता कसं होणार, कारण की हे प्रश्न वारंवार पेंडिंग आहेत, त्यामुळेच प्रश्न आहे आता कसं होणार.
खरं पाय खरं पाहिलं तर देवदूत साहेब, विषय असा आहे की आजपर्यंत किलोमीटरच्या पैशाला कधीही कृती समिती आपल्या कामगार संघटनेनं मागणी केली नव्हती. आपण एकमेव व्यक्ती असा आहे जी राजरोसपणे किलोमीटरमध्ये पन्नास पैसे दिला द्या असं मागणी केलेली आहे. दुसरी गोष्ट, आतापर्यंत जी काही जेवणाचा किंवा मुक्कामी जात असताना जे काही भत्ता आहे त्यांनी ठोसपणे मागितलं नाही. आपण दोनशे रुपये एक्सप्रेसला आणि ग्रामीणसाठी दीडशे रुपये भत्ता मागतोय. आणि दुसरी गोष्ट, जे प्रासंगिक करार एक दिवसापेक्षा जास्त मुक्काम जर बाहेर झाला तर आपण त्याला तीनशे रुपये मागतोय. जर सहलीला गेले किंवा पंढरपूरला गेले किंवा गणपती ज्या ह्याच्यासाठी गेले तर आपल्याला एक दिवसापेक्षा जास्त मुक्काम पडला तीनशे रुपये मागतोय. या वेगवेगळ्या मुद्द्यावर सुद्धा आपण फोकस दिलाय. राहिला पासेसचा विषय, पासेसचा आपल्याला वर्षातून दोनदा पास दिले, त्या सुद्धा विषयाला आपण हात घातलाय. आपण छोटे छोटे विषय जे घेतले तर सर्वसामान्य कामगाराला विश्वासात घेऊन त्यांना जे काही योग्य वाटतंय त्या मागणीला आपण हात घातलेला आहे. आज कॅशलेस जे काही हॉस्पिटलचं बिल आहे ते होणं गरजेचं आहे, कारण माझ्यासारख्या कर्मचाऱ्याला जर हॉस्पिटलचं अर्जंटपणे काम पडलं, माझ्याकडे एक दोन लाख रुपये असले आणि चार पाच लाखाचं काम पडलं, दोन तीन लाख रुपये माझ्याकडे कर्ज होतं आणि ते कर्ज ज्यावेळेस मला एसटी महामंडळाकडून बिल मिळतं तोपर्यंत ते कर्ज दुप्पट तिप्पट चौपट होतं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कुठंतरी एसटी कर्मचाऱ्यांचा जे काही मेडिकलचा खर्च आहे तो कॅशलेस केला जावा, ही सुद्धा आपण मागणी घेतली. वेगवेगळ्या मागण्या घेऊन आपण पुढे जात आहोत आणि ह्या मागण्या जी काही सरकार पुढे मांडायच्या अगोदर आपण कर्मचाऱ्या पुढे मांडल्यात. माझं काही चुकतंय का, माझ्याकडं मागत असताना काही कमी जास्त होतंय का, या गोष्टी कर्मचाऱ्याला दाखविल्या आणि त्यानंतर मी सरकार पुढे मांडणार आहे. जे काही कृती समिती आहे, जे सदावर्ते साहेब आहेत, जे पडळकर साहेब आहेत किंवा अजून कोणी जे संघर्ष करतंय त्या लोकांना अगोदर मागण्या मांडल्या जातोय. त्यामुळे आपण छोट्या छोट्या विषयाला हात घातलाय आणि आपण शंभर शंभर टक्के छोटे छोटे विषय सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
ठीक आहे की एक सकारात्मक गोष्टी तुम्ही त्यामध्ये घेतलेल्या आहेत, पण एकीकडं ह्या गोष्टी चालू असताना एकीकडे या गोष्टी चालू असताना प्रत्यक्षात जी एसटी कर्मचाऱ्यांची सगळ्यात मोठी उलघाल जी आहे की आता कसं होणार, कारण की मूळ मुद्दा असा आहे की ही जे ह्या ज्या सर्व गोष्टी त्याला खूप कमी वेळ राहिलाय आणि सरकारकडं आपण त्यांनाही नक्कीच त्यांच्या त्यांच्या जागेवर त्यांच्या अनेक गोष्टी चुकत आहेत असं नाही का सर्वसामान्य कामगारांना वाटत असतं.
हे
सरकारकडे पाहताना एकीकडे सरकार म्हणतं एसटी कर्मचाऱ्यांसाठी भरभरून दिलेलं आहे एसटी साठी, मग त्यामध्ये एसटी कर्मचारी हा वेगळा घटक आहे आणि एसटी महामंडळ हा वेगळा घटक आहे असं कुठेही पाहिलं जात नाही. ती एक अत्यंत दुर्दैवाची आणि खेदाची गोष्ट आहे की आता कसं होणार, कारण की एसटी एसटीला एक योजना दिली आणि त्या योजनेमार्फत दीडशे दोनशे कोटीची नाही का तरतूद दर महिन्याला सरकार एसटी साठी म्हणून करतं आणि त्याच पैशाचा वापर हा एसटीच्या पगारासाठी केला जातोय. मग एकीकडं कर्म सरकारला असं वाटतंय की आम्ही एसटी कर्मचाऱ्यांना दिली योजना, पण मात्र मूळ मूळ जे मूळ लाभधारक आहेत ते ज्येष्ठ नागरिक किंवा महिला आहेत. त्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये त्यांच्या येणाऱ्या वेतनामध्ये एक रुपयाची सुद्धा वाढ या दोन योजनांमुळे झालेली नाही. मात्र मुख्यमंत्री साहेब असतील किंवा सरकारमधील वेगवेगळ्या ज्या का स्तर असतील त्यांना सर्वांना असं वाटतं की ही जी योजना आहे ही एसटी कर्मचाऱ्यांसाठी आहे आणि एसटी साठी खूप महत्वाची आहे, म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांसाठी महत्वाची आहे. ती असेलही, पण त्यामधून एसटी कर्मचारी हा घटक वेगळा आहे आणि एसटी महामंडळाचा उत्पन्नाचा हा घटक वेगळा आहे हे सरकारला सांगणार कोण? आणि ह्या ज्यांनी सांगितलं पाहिजे, जे विशेषतः विविध संघटना आहेत अनेक राजकीय पक्षांच्या संघटना आहेत, ते स्वतः एकतर विरोधकात विरोधी बाकावर असतात किंवा सत्तेवर असतात. ते सुद्धा ह्या गोष्टी त्यांच्या नेत्यांपर्यंत पोहोचवत नाहीत. तुम्ही या गोष्टी या मोहिमेच्या दरम्यान प्रकर्षाने त्यांच्या समोर आणणार आहात का? आणि एक दुसरी महत्वाचा मुद्दा आहे की हे जर आंदोलनाच्या दरम्यान, विविध आंदोलनादरम्यान एसटी कर्मचाऱ्यांचा पगार, त्यांचे प्रश्न हे वेगळे आहेत आणि महामंडळाचा प्रश्न वेगळा आहे, याकडं म्हणजे तुम्ही या सर्व गोष्टीकडे कसं पाहतायत? आता कसं होणार कामगारांचं? आवाज येतोय माझा? बोला बोला. तुम्ही बोलत राहा सर.
हा, तुमचा आवाज येत नाहीये सर. आणि मला असं वाटतं की आजचे जे आपले दोन महत्त्वाचे विषय होते ते आपण पूर्णतः पूर्ण केलेले आहेत. तरी मी सर्वांना लाईव्हला जोडल्याबद्दल बद्दल राडकर साहेबांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण लवकरच तिसरा चर्चासत्राचा कार्यक्रम आपण यूट्यूबवर पुन्हा लाईव्ह घेऊ. सर, तुमचा आवाज येण्यामध्ये मला अडचण येते आणि या मी तुमची क्षमा मागतो या बाबतीत आणि कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.